तीखी येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव प्रारंभ. लोकनाट्य तमाशा मंडळासह विविध धार्मिक कार्यक्रम केले. आज दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी वार रविवारी संध्याकाळी चार वाजता तगतराव मिरवणूक काढून संध्याकाळी लोकनाट्याचे हजेरी कार्यक्रम होता. खंडेराव महाराजांचे पुरातन मंदिर असून या मंदिरासाठी भाजपाचे गिरीश महाजन यांनी पाच कोटीचे अनुदान मंजूर करून कामालाही सुरुवात झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांची खंडेराव महाराजांवर श्रद्धा असून लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी व मान मानतांसाठी भाविक येतात. दोन दिवस यात्रा उत्सव तीखी येथे सुरू असतात. खंडेराव यात्रेनिमित्त संसार रुपये भांडे, पाळणे, खेळणी, मिठाईचे दुकाने असे अनेक व्यावसायिक खंडेराव यात्रेनिमित्त या ठिकाणी येतात. तीखी येथील सरपंच श्रीराम पाटील व माजी उपसरपंच यांच्या वतीने प्र- प्रमुख अतिथी व भाविक यांचे यात्रेनिमित्त स्वागत करून सत्कार करण्यात आला. खंडेराव महाराज यात्रेनिमित्त सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ आणि खंडेराव महाराज विश्वस्त अध्यक्ष, पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी पुजारी दिलीप पाटील, सरपंच श्रीराम गिरधर पाटील, खंडेराव मंदिर ट्रस्ट राजेंद्र पाटील, आनंदा पाटील, माजी उपसरपंच दिनेश दगडू पाटील, नितीन रमेश पाटील, मुकेश पाटील, भूषण पाटील, भानुदास पाटील, मनोज पाटील, नारायण पाटील, भाईदास जाधव, गोलू पाटील, कमलेश भांबरे आदी ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या गावातला यात्रा उत्सव दोन दिवसाचा असतो आणि त्याला सर्व भाविक नवस मानतात, त्यांचं सर्व नवस पुरं होतात आणि सर्व शांततेत होतो आमचं. त्याबद्दल आलेल्या सर्व भाविकांचं माझ्या ग्रामपंचायतीतर्फे आभार मानतो आणि माझ्या गावासाठी आपले पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी जो पाच कोटीचा निधी दिला त्यांचे मनपूर्वक सर्व गावांतर्फे आभार मानतो.
आज श्री क्षेत्र खंडेराव महाराज यात्रा उत्सव तीखी येथे पारंपरिक पद्धतीने यात्रा उत्सव साजरा होत आहे. ही यात्रा एकदम शांततेत व उत्साह वातावरणामध्ये निर्माण होते. या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की ही यात्रा नवस पूर्ण करते. प्रत्येक व्यक्तीचे आणि या यात्रेकरूंचे या ठिकाणी स्वागत केले जाते. बाहेरून आलेल्या पाहुणे मंडळींची या ठिकाणी मनोकामना पूर्ण होते. हे असं देवस्थान आहे. या क्षेत्रातला मागच्या वर्षी आम्ही पाठपुरावा करून या ठिकाणी पाच कोटीचा निधी ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि सरपंचाच्या पाठपुरावाने या ठिकाणी मिळवून आलेला आहे. पुढील वर्षी काहीतरी कामाचा वेग या ठिकाणी दिसेल आणि काम प्रगतीपथावर असेल, असे हे आमचे इच्छा पूर्ण करणारे श्री खंडेराव महाराज देवस्थान आहे. त्याच्यामुळे पंचक्रोशीतील गावातील देवस्थानाला सर्व पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी दहा ते वीस हजार प्रमाणात या ठिकाणी यात्रा उत्सव शांततेत पार पडत असतो. रूपरेषा सकाळी यात्रा गाव सर्व ग्रामस्थांच्या वतीने तळी भरण्यात येते, ध्वज लावण्यात येतो. त्यानंतर दुपारी सत्यनारायण व नवसपेठाचा पारंपरिक कार्यक्रम होतो. संध्याकाळी गावात तगतराव मिरवणूक करून हजेरी व त्यानंतर रात्री तमाशा याचा आयोजन असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पौर्णिमा, त्या दिवशीही सकाळी यदोयत पूजा पूजा करून सत्यनारायण व नवस पेटण्याचा कार्यक्रम दिवसभर असतो. तसंच त्याचप्रमाणे गावात तगतराव फिरून हजेरी व तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात व शांततेत पार पडतो.